माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं 2 ते 10 सप्टेंबर दरम्यान विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं दिनांक 2 ते 10 सप्टेंबर दरम्यान जिल्हाभरात सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रत्येक तालुक्यात वेगवेगळे कार्यक्रम होणार असून त्यामध्ये आरोग्य शिबिरांपासून विद्यार्थ्यांना साहित्य वाटप, शिक्षक सन्मान, वृक्षारोपण तसंच अनाथाश्रम आणि वृद्धाश्रमातील सेवाकार्यांचा समावेश आहे. याची माहिती जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सातलिंग शटगार यांनी पत्रकार परिषदेत दिली. सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या आयुष्यात सर्वसामान्य माणसासाठी सातत्यानं काम केलं आहे. त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काँग्रेस पक्ष जिल्हाभर सामाजिक उपक्रम राबवत आहे. यातून समाजातील वंचित आणि दुर्बल घटकांना मदतीचा हात देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं सातलिंग शटगार यांनी सांगितलं.
2 तारखेला या सप्ताहाचं उद्घाटन माझ्याच गावामध्ये सलगर अक्कलकोट तालुका या ठिकाणी आरोग्य शिबिराने होतो आहे. आरोग्य शिबिर घेऊन त्या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन आम्ही करत आहोत. या कार्यक्रमासाठी सर्व सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी आणि तालुक्याचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आणि 3 तारखेला पंढरपूर येथील गोपाळपूरमध्ये वृद्धाश्रमामध्ये या ठिकाणी तालुका अध्यक्ष आहेत हनुमंत मोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तिथं कार्यक्रम होणार आहे. गोपाळपूरमध्ये या ठिकाणी 100 लोकांना, वृद्धाश्रमातील 100 लोकांना गोड जेवण शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी त्यांनी देणार आहेत. 4 सप्टेंबरला मंगळवेढा येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप हुन्नूर तालुका मंगळवेढा येथील आश्रमशाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप त्या ठिकाणी मंगळवेढ्याचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी प्रशांत साळे साहेब त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि 9 तारखेला माढा तालुक्यामध्ये वृक्षारोपण आणि गणवेशाचं वाटप त्या ठिकाणी होईल. 10 तारखेला या कार्यक्रमाचा समारोप सोलापूर शहर जिल्हा दोन्ही मिळून या ठिकाणी आपल्या वरच्या हॉलमध्ये होणार आहे. आणि समारोपाच्या कार्यक्रमामध्ये साहेबांच्या जीवनावरील जे काही चित्रपट आहे, दुसरी गोष्ट, या मी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि आतापर्यंत पूर्वी पूर्वीपासून जे काँग्रेस पक्षामध्ये निष्ठावंत राहिलेले आहेत, काँग्रेसचे पक्षाचे काम करतात, ते कुठेही सोडून गेलेले नाहीत, त्यांना काही नाही मिळालं तरी पक्षामध्ये काम करतात, असे जे कार्यकर्ते आहेत अशा कार्यकर्त्यांचं आम्ही या ठिकाणी त्या दिवशी 10 तारखेला सन्मान करणार आहोत. असा हा सप्ताह शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत.
या पत्रकार परिषदेला भीमाशंकर जमादार, रमेश हसापुरे, अवधूत पाटील, ॲडव्होकेट संजय गायकवाड, मोतीराम चव्हाण, लक्ष्मण भोसले, सिद्धाराम पवार, सुलेमान तांबोळी, श्रीशैल रणखांबे, हनुमंत मोरे, प्रशांत साळे, भारत जाधव, अमर सूर्यवंशी आदी उपस्थित होते.